नमस्कार, मी नम्रता. आपण बघत आहोत औरंगाबाद येथील पानचक्की. आपण पानचक्कीविषयी माहिती जाणून घेऊयात. पानचक्कीचा शोध ग्रीक टेसिबियस याने लावला. पानचक्की हे छत्रपती संभाजी नगर येथील आकर्षक स्थळ आहे. दरवाजांची नगरी असलेले औरंगाबाद अर्थात सध्याचे छत्रपती संभाजी नगर येथील निजामकालीन ऐतिहासिक पानचक्की. या पानचक्कीचे हे पर्यटकांचे आकर्षण केंद्र आहे. जगातील कौशल्यपूर्ण रचना असलेले हे एक आकर्षक स्थळ असून पर्यटक याला भेट देतात. या पानचक्कीचा उद्देश या वाहत्या झऱ्यापासून वीज निर्मिती करणे हा आहे आणि सतराव्या शतकात औरंगाबादला आलेल्या संत, यात्रेकरू, लष्करी आणि भाविकांच्या वापरासाठी धान्य दळणे हाच एकमेव उद्देश या पानचक्कीचा आहे. ही एक पानचक्की आहे. या पानचक्कीचा वापर दळण दळण्यासाठी केला जात होता. दरवाजांची नगरी असलेले औरंगाबाद सध्याचे छत्रपती संभाजी नगर येथील निजामकालीन ऐतिहासिक पानचक्की ही सुमारे तीनशे वर्ष जुनी पाण्यावर चालणारी पीठ गिरणी आजही सुस्थितीत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.